चला सुरुवात करूयात आपण वी आर गोइंग टू लर्न नंबर सिरीज त्याच्यामध्ये आपण ट्वेंटी एम सी क्यूज आपण घेतलेले होते ते तुम्हाला सॉल्व करण्यासाठी दिलेले होते ते तुम्ही सॉल्व केलेले आहेत काहींनी केलेले नसतील ते त्यांनी आज प्रॅक्टिस करून घ्या व्यवस्थित बघा काय आहे तर तर आपण फर्स्ट क्वेश्चन इट वॉज पहिला वन टू थ्री तरी तर फोर येणार आहे मध्ये म्हणजे ऑप्शन नंबर बी येणार आहे येस त्यानंतर पुढे बघा आता टेन नाईन टेन नाईन एट डॅश डॅश ऑप्शन नंबर बी सेवन तिथे सेव्हन येणार आहे व्हेरी गुड त्यानंतर इथं काय झालं हे हा एक मिनिट हे पुसून घेतो आपला कालच्या टॉपिक मधला राहिलेलं आहे स्क्वेअर शिकवताना मला पुढे आता स्क्वेअर बी शिकवणार आहे आणखी मी परंतु हा चल तर क्वेश्चन थ्री आपल्याला या ठिकाणी सांगता येईल कि क्वेश्चन थ्री मध्ये काय आहे तर क्वेश्चन थ्री जो आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात ऑप्शन नंबर सी एक मिनिट नंबर सी ओके ओके पाहूयात एकदा त्याला इरेज करून घेतो आधी थांबा ओके हा चला तर पुढे जाऊयात आता आता इथं आहे टू सिक्स टू फोर सिक्स एट एट नंतर आता इथं टू टू चा डिफरन्स आहे ऑप्शन नंबर सी येणार आहे टेन टेन येणार आहे टू चा डिफरन्स आहे त्यानंतर पुढे बघूयात आता या ठिकाणी पुढे आपल्याला सांगता येईल फाय टेन फिफ्टीन आणि त्यानंतर इथं पुढे मध्ये ट्वेंटी येणार आहे म्हणजे इथं ऑप्शन नंबर बी येस गुड आता त्यानंतर टेन ट्वेंटी थर्टी आणि त्यानंतर इथं काय येणार मग इथं ऑप्शन नंबर ए यस गुड आता त्यानंतर पुढे जाऊयात आता या ठिकाणी नेक्स्ट नंबर फिफ्टीन फोर्टीन थर्टीन तर इथं ट्वेल्व येणार आहे मग इथं बरोबर मग इथं ट्वेल्व आहे ऑप्शन नंबर ए नंबर थ्री सिक्स नाईन त्यानंतर बघा तर इथं थ्री थ्रीचा टेबल आहे म्हणजे थ्री फोर जा ट्वेल्व गुड पुढे सांगा एट नंबरच सेवन एट नाईन टेन येस इलेवन गुड फिफ्टी फोर्टी थर्टी पुढे टेन ऑप्शन ऑप्शन नंबर बी येस इथं टेन टेन इथं मायनस टेन चा फरक आहे मायनस टेन न म्हणजे कमी कमी होत इथं बघा टू फाय टू फाय एट इलेव्हन गुड इथं थ्री थ्रीचा डिफरन्स आहे इथं थ्री चा डिफरन्स आहे म्हणजे इथं फोर्टीन पाहिजे फोर्टीन इज ॲट ऑप्शन नंबर सी त्यानंतर पुढे इथे बघा फिफ्टी फोर्टी फाय फोर्टी त्यानंतर मग सी थर्टी फाय व्हेरी गुड थ्री सिक्स ट्वेल्व ट्वेंटी फोर आता इथं बघा फरक काय थ्री टू जा सिक्स सिक्स टू झा ट्वेल्व ट्वेल्व टू ट्वेल् ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर टू झा फोर्टी एट ट्वेंटी, सांगा, सी गुड मल्टिप्लाय बाय टू ही ट्रिक आहे इथं पुढे पुढे दोन दोन न मल्टिप्लाय केलेलं आहे त्यानंतर फोर्टीन बघा वन फोर नाईन सिक्सटीन वन फोर नाईन सिक्सटीन

16 to hmm. the 32, 32 to the 64. Mani, to option number? Option uh, number D. D. Good. D. So, 90, 80, 70, dash dash, 50, 40. Option number B. Option number B. 60. Option number B. B is the option correct D. answer. 19, 11, oh. 22, 33. फोर्टी फोर नंबर ट्वेंटी वन थ्री फाय सेवन बी वन थ्री फाय सेव्हन तरी आता इथं बघा इथं काय नाही एक एक न म्हणजे इथं टू प्लस टू चा हा डिफरन्स आहे म्हणजे प्लस टू नाही पुढे जात तर मग ऑप्शन नंबर बी हे ऑर्ड नंबर्स आहेत ते ऑड नंबर न पुढे चालेल चला तर मग आज आपण आता मराठी संख्या माला पाहूयात उद्या आपण काय करू म्हणजे उद्या आपण इंग्लिश पाहूयात पण आज आपण मराठीमध्ये थी जी काही आपली संख्या माला आहे ती संख्या माला या ठिकाणी आपण पाहणार आहोत पाहूयात पुढे काय झालं का व्हॉइस बंद करा आता दोन मिनिट समजून घ्या फक्त काय आहे काय नाही तर आपण तुम्ही अँसर देणार मला सांगणार की काय काय आहे तर मराठीमध्ये सुद्धा अक्षरमाला असते इंग्रजीत सुद्धा असते आपल्याला ती आली पाहिजे आणि हे प्रत्येकाला आली पाहिजे ठीक आहे चला क्वेश्चन नंबर वन कडे जाऊयात अगोदर तर अगोदर आपल्याला सर्वांना आता अल्फाबेट्स माहिती आहे किती आहेत काय आहे काया हे सर्वांना आपल्याला माहिती आहे तरी सुद्धा आपण एकदा काय करूयात तो भाग घेऊयात तर बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय मी आता काय काय आहे तर स्क्रीन दिसते तुम्हाला अरे okay, कोणाला झोप लागली कोणाचं तरी झोपेत हेलिकॉप्टर वाजायला लागले एकदा समजून घेऊ हा भाग म्हणजे लक्षात येईल काय आहे अक्षरमाला आपण आजपर्यंत पाहिलं संख्यामाला आता काय पाहायला बोलत आपण अक्षरमाला बरोबर अक्षरमाला जे आहे त्या थोडक्यात आपल्याला सांगता येतं आपण जे बोलत असतो तर ती सरळ सरळ आपण मराठी भाषा असते किंवा इंग्लिश हिंदी जी बोलत असतो त्या भाषा असतात आणि त्या भाषेतले जे काही शब्द असतात ते अक्षरांपासून बनलेले असतात आणि ही अक्षरे एका मागून एक रांगेत लावलेली असतात त्याला ला आपण अक्षरमाला असं म्हणत असतो आता हे समजून घेत असताना अक्षर अक्षरांचे जे प्रकार असतात ते प्रकार आपण या ठिकाणी तुम्हाला मी आज सांगतोय ते आपल्याला एक वॉवेल्स असतात म्हणजे थोडक्यात ते स्वर असतात आणि त्यानंतर व्यंजन असतात स्वर आणि व्यंजन आपल्या यस yes, व्यंजन आणि स्वर असतात तर हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे मग आता मराठीमध्ये जर आपण गेलो तर व्यंजन सॉरी स्वर कोणते कोणते आहेत ते अगोदर पाहूयात तर बघा इकडे या ठिकाणी अ आ ई ऊ ऋ त्यानंतर आणखी ए ऐ आता त्यानंतर आणखी एक स्वर असतो रु हा देखील एक स्वर असतो आता हे जे असतात अम आणि आहा तर हे स्वर आप तुमच्या लेवलवर स्वर म्हणून सांगतात पण स्पर्धा परीक्षामध्ये त्याला आपण स्वराधी असतात कारण अगोदर स्वर असतात आणि नंतर ते असतात म्हणून मग ते स्वरामध्ये येत नाहीत तर त्यानंतर आणखी दोन स्वर आपल्यामध्ये वाढलेले आहेत एक आहे ॲ आणि दुसरा आहे अ तर आता पहिल्या म्हणजे ज्या हो वेळेला आम्ही शाळेला होतो त्यावेळेला आमच्या वेळेला बारा खडी असायची आता तुमच्या वेळेला बारा खडी नाहीये तुमच्या वेळेला काय झालेले आहे चौदा चौदा खडी झालेली आहे हे लक्षात राहू द्यायचं आहे आणि म्हणून मग आता आपण लक्षात ठेवायचं तर जे स्वर आहेत तर ते स्वर बघा लक्षात घ्या म्हणजे इथं वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन त्यानंतर हा एट त्यानंतर नाईन टेन इलेवन अँड ट्वेल हे आहेत आणि त्यानंतर हे इलेवन थर्टीन आणि फोर्टीन ते आहेत परंतु आजही स्पर्धा परीक्षेला बारा स्वर आहेत असं म्हणून विचारलेलं जातं बारा स्वर लक्षात ठेवायचे परंतु एकूण आता किती आहेत सध्या चौदा आहेत हे आपण मात्र समजून घ्यायचं आहे ओके चौदा म्हणजे फोर्टीन असतात चला त्यानंतर आता यांच्यामध्ये क पासून ह पर्यंतचे जे अक्षर असतात ते सगळे हे व्यंजन आहेत सगळ्यांना आपल्याला माहिती आहेत हा त्यानंतर आता बघा याच्यामध्ये को क गट कोणता कोणता आहे क गटामध्ये काय आहे ख त्यामध्ये च गट पुढे आहे त्यानंतर आपल्याला सांगता येईल ट गट असतो क गटामध्ये कोणते कोणते असतात मग ते आहेत थोडक्यात क ख ग घ ज्याला आपण शेवटचे जे कोणी कुणीवर त्याला ड वाचतं ड नसतं ते ते अंग असतं म्हणजे वाङ्मय शब्द जो तयार होतो तो यापासून तयार होत असतो त्यानंतर च चा गट जो असतो च च्या गटामध्ये च छ झ न त्याला त्र म्हणायचं नाही हे लक्षात घ्या कोणतं कशाला त्र म्हणायचं नाही याला हे जे असतं ना हे त्र नसत हे त्र मध्ये आणि न मध्ये फरक आहे लक्षात घ्या कसा फरक आहे आता समजून सांगतो बघा ज्या वेळेला असा अर्धा चंद्र दिसतो आणि अशी एक रेषा असते तर ते असत न आणि ज्या वेळेला असं उलट्या के सारखं असतं आणि वरून रेषा असते तर ते असतं त्र आता समजलं का त्र मध्ये न मध्ये फरक काय समजलं ना गट तर आता ते न असतं म्हणजे हे सगळे अनुस्वार आहेत ग न पुन्हा हे न त्याच्यानंतर पुढचं आणखी न असतं न नळाचं लक्षात घ्या तर हे न नळाचं सुद्धा काय आहे ते अनुस्वार असतो त्या म्हणजे यांच्यामुळे काय होतं अक्षरावर टिंब दिलं जातं लक्षात घ्या आणि पुढचा गट म्हणजे तो थोडक्यात कोणता असतो शेवटचा गट तो प चा गट बी असतो आता प प ब भ म म सुद्धा काय आहे अनुस्वार आहे हे लक्षात घ्यायचं आहे आणि मग आपल्याला सांगता येत आता इथं हे चार पन गट आपण पाहिले म्हणजे पाच गट पाहिलेले आहेत त्यामध्ये क चा गट च चा गट ट चा गट त चा गट आणि प चा गट मग हे जे गट आहेत हे जे शेवटचे जे त्यांच्या प्रत्येकाच्या शेवट शेवटी जे अक्षर आहेत त्यांना आपण म्हणत असतो अनुस्वार म्हणजे ते अनुनासिके असतात अनुनासिके म्हणजे त्यांचा उच्चार नाकातून होत असतो म्हणून आणि त्यांना अनुस्वार का म्हटलं जातं कारण ते अक्षरावरती स्वार असतात स्वार म्हणजे जसं की इथं क जर दिला तर क वरती क वरचे म्हणजे क च्या डोक्यावर असतात म्हणून ते क वरती स्वार आहेत म्हणून ते अनुस्वार जे वरचं टिंब आहे ना त्या टिंबाला अनुस्वार म्हटलं जातं आणि मग हे सगळे जे आहेत हे सगळे अनुस्वार आहेत अनुनासिक आहेत कोणते कोणते ग न, न। आता न मध्ये आणि न मध्ये कसा फरक आहे ते समजून घेऊ कोणीतरी आले त्यांना आधी एंटर करून घेऊ बघा आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुढे जाऊयात आता तर मी सांगत काय होतो की जे समजा हे अनुस्वार आहेत यांच्या यांना वाचायचं कसं हे एकदा बघून घेऊ आता मित्र आणि न याचा फरक सांगितला हे तुम्हाला कळालेलं आहे यांना अनुनासिके म्हणतात हे देखील आपल्याला माहिती पाहिजे यांना अनुस्वार सुद्धा म्हणतात आपण जनरली समजून घेऊयात आता त्यानंतर इथं बघा क ख ग घ ङ याला वाचायचं अंग जसा एक शब्द तयार झाला बघा इथं वांगमय म्हणजे हा काय झाला हे झालं वांगमय म्हणजे याचा अर्थ हे वांग असा त्याचा अर्थ आहे वाडमय नाही ते वाडमय नाही म्हणायचं त्याला वांमय म्हणायचं लक्षात ठेवा आता त्यानंतर आता त्यानंतर पुढे बघा इथं न आहे हे त्र नाही म्हणायचं च छ ज झ च झ न च ज झ त्र बिलकुल नाही त्र म्हणायचं नाही च छ ज झ न मग आता कस जर समजा चंचल हा शब्द आहे बघा चंचल तर अनुस्वारानंतर कोणतं अक्षर आलं च आला म्हणजे हे अनुस्वाराचं अक्षर च आहे च वर अनुस्वार पण पुढचं जे अक्षर आहे ते ते देखील च आलेला आहे म्हणजे तो अनुस्वार कोणता झाला तर तो झाला बघा असा लिहिलं जातं ते चंचल चंचल, चंचल म्हणजे अनुस्वार न देता लिहिण्याची ही पद्धत चंचल म्हणजे याच्यात काय न दडलेला आहे आता हे हे न आहे हे बघा इथं थोडस असे जीभ थोडी आपण काय करतो पाठीमागे थोडीशी सरकवायची असते म्हणताना न आणि हे जे आहे ना हे न आहे न नळाचं आणि न बघा न बाणाचं बाण आणि बाण बाण नाही तर बाण आणि बाण फरक लक्षात घ्या म्हणजे इथं न जे आहे तर ते न चा उच्चार म्हणजे अनुना हे आपल्याला बाण आणि त्यानंतर इथं न म्हणजे हे नळ आता हे म आता इथं बघा घंटा हा शब्द जर असा आपल्याला शब्द पाहायला मिळाला तर याच्यात अनुस्वार न देता कोणता अनुस्वार दडलेला असतो बघा घंटा इथं न अनुस्वार अर्ध न घेतलेला आहे म्हणजे इथं जर समजा आपण आपण घेतलं आता इथं बघा या पद्धतीनं आपल्याला सांगता येत असत त्यानंतर आता बघा आपण प्रत्येक ठिकाणी आता आणखी एक जर आपण पाहिलं हे झालं वाङ्मयाचं परंतु आणखी अनुस्वार कसा असतो ग चा आता गंगा शब्द आहे बघा गंगा आता याच्यामध्ये अनुस्वार कोणता आहे मग ग पुन्हा इथं ग आणि पुढे गा काय बनलं ते गंगा पुन्हा इथं चंचलचं दिलं उदाहरण पुन्हा घंटाचं दिलं आता पुढं बघा नंद आता आपण पुढचं बघूया आता पुढचा शब्द देतोय नंदी नंदी किंवा नंतर ह्यांना नंदी अर्ध न पण न कोणता येणार तिथे बघा न नळाचा येणार नंदी कारण हा तथ पुढचा अक्षर तथ दथच्या गटातलाय म्हणजे तिथं अनुस्वार न नळाचा येणार त्यानंतर आता समजा आणखी पाहिला आपण चंपा शब्द आहे बघा मग आता इथं अर्ध म म चंपा म्हणजे हे सगळे बघा आहे सगळ्यांनी काय काम केलं अनुस्वाराचं काम केलं म्हणून यांना आपण अनुस्वाराचं म्हणत असतो तर हे अनुस्वार तुम्हाला समजलेत यचा गट जर पाहायला पुढे तर य र ल व त्यानंतर पुढे श चा गट आहे श श स आणि ह तर हे देखील पुढचा गट आपल्याला पाहायला मिळेल त्यानंतर पुढे अक्षर जे आहेत स्वतंत्र तर त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येतं स्वतंत्र वर्ण म्हणजे ळ असतो लक्षात घ्या त्यानंतर हा कोणत्या इतर वॉइस बंद करा वॉइस बंद करा तुम्ही सगळ्यांनी वॉइस बंद करा पटकन तुम्ही आवाज बंद करा व्हॉइस बंद करा कोणाचा चालू आहे बघू द्या मला वॉइस मध्येच कशाला चालू करता रे ज्या वेळेला तुम्हाला बोलायचं त्याच वेळेला करायचा इतर वेळेला चालू नका करू कारण त्यावेळेला मग काय होतो गोंधळ होतो ळ च्या विषयी सांगत होतो तुम्हाला मी ळ हे जे आहे हे स्वतंत्र वर्ण आहे स्वतंत्र वर्ण म्हणजे काय असतो थोडक्यात तर तो एकमेव आपल्या मराठी भाषेत अक्षर आहे ळ हे इतर कोणत्याच भाषेमध्ये नाही हे लक्षात घ्या ठीक आहे त्यानंतर क्ष आणि ज्ञ जे आहे तर ही जोड अक्षरे आहेत कारण का जोड अक्षरे त्यांना का म्हटलं गेलेलं आहे तर क्ष जे असत ना याच्यामध्ये क अर्ध आहे त्यानंतर पुढे बघा श अर्ध आहे म्हणजे इथं आपल्याला सांगता येतं क आणि त्यानंतर श हे दोन अक्षर आपल्याला पाहायला मिळतात आता इथे हे श घ्या किंवा हे घ्या याच्यामध्ये क आणि श आणि नंतर अ म्हणजे हे क्ष आणि ज्ञ ज्ञ मध्ये कसं असतं द आहे अर्ध न अर्ध आणि त्यानंतर य असतं पुढे ते बी अर्ध आणि त्याच्यानंतर अ त्याच्यात मिक्स होतो स्वर म्हणजे द न य हे तीन अक्षर मिळून एकत्र तयार होतो तो ज्ञ तयार होतो म्हणून ते जोड अक्षरे आहेत ते आपल्या याच्यात व्यंजन म्हणून ही लक्षात राहू द्यायचं आहे ठीक आहे चला आणखी कोणीतरी आलेला आहे त्यांना एंटर करून घेऊयात चला त्यानंतर उदाहरण आता सांगायची गरज नाही मी तुम्हाला फक्त काही दोन तीन क्वेश्चन याचे सोडून देतो आणि मग आपल्याला सांगता येतं की कशा पद्धतीनं पुढे आपल्याला काय करायचे हे सी क्यू एमसी क्यू जे असतील याचे कसे सोडवायचे आहेत तर आपण आता थोडक्यात सुरुवात करूयात पहिला प्रश्न या ठिकाणी मी देतोय अ आ ई उ हे उ, उ, कोणते अक्षरे आहेत व्यंजन स्वर मात्रा आणि वाक्य कोणते आहेत सांगा पटकन ऑप्शन नंबर बी स्वर आहेत ते व्हेरी गुड स्वर आहेत खूप छान त्यानंतर पुढे बघा मराठी अक्षरमालेत एकूण किती स्वर आहेत आता चालू चालूचे स्वर सांगू शकता तुम्ही आपल्या ऐका मराठी मराठीमध्ये आता चौदा आहेत चौदा स्वर आहेत पण ही परीक्षेमध्ये बारा लिहिले जातात पण तुम्ही चौदा आता लक्षात ठेवा चला व्यंजनांची संख्या किती असेल तर व्यंजनांची संख्या आहे ती म्हणजे थर्टी सिक्स एवढं लक्षात राहू द्यायचं किती आहेत छत्तीस असतात आणि छत्तीस आणि बारा असे एकूण आपल्याला सांगितलं जातं की अठ्ठेचाळीस म्हणजे फोर्टी एट ह्या आहेत परंतु आता थर्टी सिक्स प्लस फोर्टी फोर्टीन चौदा म्हणजे आता किती झालेले आहेत हे फिफ्टी झालेले आहेत आणि अशी अशा पद्धतीनं हे लक्षात राहू द्यायचं आहे पण स्व स्वरादी सहित मग ते म्हणजे काय होतात बी होतात परंतु आता इथं बघा न हे कोणत्या वर्गातले व्यंजन आहे चला क वर्ग च वर्ग ट वर्ग त वर्ग सांगा पटकन ऑप्शन नंबर बी ऑप्शन नंबर बी व्हेरी गुड बी च छ ज झ न व्हेरी गुड हे कळालं की संपलं पुढं काय राहत नाही मला आता खालीलपैकी कोणता स्वर आहे ग अ क म याच्यातला स्वर कोणता आहे सांगा पटकन अ आहे ऑप्शन नंबर बी व्हेरी गुड त्यानंतर पहिला स्वर कोणता पहिला स्वर कोणता अ आ ई पहिला स्वर कोणता सांगा ए अ हा पहिला स्वर आहे व्हेरी गुड मराठी अक्ष अक्षरमालेत एकूण किती अक्षरे आहेत तर हे आपण लक्षात राहू द्यायचे मी मगाही सांगितलं तुम्हाला आता बघा एक गोष्ट लक्षात घ्या इथे अठ्ठेचाळीस हे परीक्षेत असतात त्यानंतर आपल्याला सध्या पन्नास हे मराठी आपण अक्षर लिहितो आता काही वेळेला तुम्हाला कुठे कुठे बावन सुद्धा पाहायला मिळतात परंतु त्यामध्ये अम आहा सुद्धा ऍड केलेले असतात त्यावेळेला ते बावन दाखवले जातात य र लव यांना काय म्हणतात तर य र लव जे असतात तर हे लक्षात राहू द्यायचं आहे तर यांना आपण यांना अंतस्थ व्यंजन असं आपण म्हणत असतो यांच्यामध्ये कारण स्वर सुद्धा दडलेला आहे गड त्यानंतर ही अक्षरे कोणती आहेत तर त्यांना आपण उष्म व्यंजने म्हणत असतो हे लक्षात राहू द्यायचं आहे गुड अनंतर कोण अनंतर कोणता स्वर येतो तर अनंतर आ हा स्वर येतो बरोबर का नाही ऑप्शन नंबर बी ट वर्गातील पहिले अक्षर कोणते तर ट वर्गातील पहिले अक्षर हे टच आहे आपल्याला माहिती आहे हा आता दीर्घ स्वर कोणता रस्व स्वर कोणता तर याच्या दीर्घ म्हणजे जो दोन नंबरला येतो तो दीर्घ स्वर असतो तर आ हा दीर्घ स्वर आहे हे लक्षात राहून द्यायचं आहे त्यानंतर अंग हे कोणत्या वर्गात येते तर अंग जे आहे हे क वर्गात येते गंग त्यानंतर फ हे कोणत्या वर्गात आहे फ तर ते प च्या वर्गात आहे ऑप्शन नंबर डी गुड गुड हा त्यानंतर आता आपल्याला सांगता येत असतं बघा ल हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे तर मग आपण पाहिलं यर व तर हे जे आहेत हे अंतस्थ व्यंजन असतात ऑप्शन नंबर बी ओ आणि औ हे कोणते स्वर आहेत तर ओ आणि औ हे लक्षात घ्यायचं आहे हे संयुक्त स्वर आहेत कारण का तर ओ मध्ये लक्षात राहू द्यायचं आहे ओ मध्ये काय झालेलं असतं याच्यात फरक लक्षात घ्यायचा आहे अ अधिक उ म्हणजे काय असतं ते थोडक्यात त्यामध्ये आपल्याला ओ सांगता येतो आणि त्यानंतर आ आ अधिक उ म्हणजे दुसरं उ ज्या वेळेला लागतं त्यावेळेला ते औ असतं हे मिळून हे दोन स्वरांचा मिळून एक स्वर तयार होतो म्हणजे संयुक्त स्वर आहे ते हे लक्षात राहू द्यायचे ओ आणि औ मराठी अक्षरमालेत किती आहे। वर्ग आहेत तर आपण पाच वर्ग पाहिलेले आहेत म्हणजे कोणते कोणते क वर्ग च वर्ग हे देखील लक्षात राहू द्यायचं आहे खालीलपैकी कोणता स्वर नाही तर स्वर नसलेला हा क आहे बाकीचे सगळे स्वर आहेत ग नंतर कोणते व्यंजन येते बघा नंतर म्हणजे सॉरी हे न हे नंतर कोणते व्यंजन येते च च झ न पुन्हा मग इथं नंतर येणार व्यंजन म्हणजे ट असतं ते लक्षात राहू आहे न कोणत्या वर्गात आहे न बाणाच न हे कोणत्या ट वर्गात आहे तर अशा प्रकारची ही वर्ण तुम्ही काय करायचे मध्ये सॉल्व करायचे आहेत सर्वांना समजलंय का गुड तर या ठिकाणी आपण थांबूयात आता था था, होमवर्क मध्ये तुम्हाला करायला देतो सोपा भाग आहे फक्त व्यवस्थित समजून घ्या मग आपण उद्याच्या तासात आणखी याच्यावर थोडीशी प्रॅक्टिस करू आणि मग परवा इंग्लिश मध्ये सुद्धा घेऊयात म्हणजे संख्यामालेवर मालेवर वेळेची टेस्ट होईल आपली संख्यामाला त्यानंतर अक्षरमाला मग अक्षरमाला इंग्लिश आणि अक्षरमाला मराठी याच्यावर आपली सॅटरडेला टेस्ट होईल ठीक आहे तर या ठिकाणी आपण थांबूयात थँक्यू सो मच गुड नाईट